नवी मुंबईतील एपीएमसी बाजारात डाळींच्या दरात वाढ झाली आहे प्रत्येक प्रकारच्या डाळीच्या दरात प्रति किलोने पन्नास रुपयांनी वाढ झाली आहे परिणामी गृहिणींच्या बजेट कोलमडले आहेत मागील आठवड्यात तूर डाळ डाळ हरभरा डाळ याची एकशे तीस ते दीडशे रुपयांना किलोने विक्री होत होती आता हेच दर एकशे ऐंशी ते दोनशे रुपयांवर गेले आहेत दर वाढल्याने ग्राहकांनी देखील डाळ खरेदीकडे पाठ फिरवली असून ज्यांना एक किलो डाळ घ्यायची आहे ते अर्धा किलो डाळ घेत आहेत अशी प्रक्रिया व्यापाऱ्यांनी दिली आहे याबाबत शासनाने ठोस पावले उचलावीत आणि डाळींचे दर स्थिर करावेत अशी मागणी व्यापारी करत आहेत डाळ हरभरा डाळ हे दोन्ही भाव वाढलेले आणि उर्दाची डाळ पांढरी हे तिघेचे भाव वाढले कोणी दलाल पण सांगायला मागत नाही आणि व्यापारी पण सांगायला मागत नाही कशामुळे काय मुळे हे भाव वाढलेले आहे पहिला आधी भाव कमी होते एकशे तीस एकशे चाळीस एकशे पन्नास पर्यंत तुरडाळ होती ते आता एकशे ऐंशी एकशे नव्वद आणि दोनशे पर्यंत गेलेली आहे मध्यमवर्गीय माणसांना खायला आणि यायला फार अडचण होते त्यामुळे शासनाने काहीतरी योग्य मार्गदर्शन करून योग्य भाव आणावे अशी आमची विनंती आहे नाही नाही हे भाव एक महिना आधी पावसाच्या आधीच वाढलेले होते पावसाच्या काय ते एक, एक एक्स्ट्रा बहाना मिळाला व्यापाऱ्यांना पण व्यापाऱ्यांनी योग्य परिस्थिती बघून भाव खाली आणावे अशी आमची विनंती आहे असं गिराक आम्हाला येऊन सांगतात की हे काय आहे परिस्थिती आम्हाला काय कळायला मागत नाही एवढे भाव तुम्ही का वाढवले प्रत्येक टायमाला आले गिराक दहावीस रुपये वाढले प्रत्येक टायमाला म्हणतात दहावीस रुपये वाढले तर मतलब पाहिजे गटकाचा काही प्रतिसाद नाही प्रतिसाद हे म्हणतात की भाव वाढल्यामुळे आम्हाला याला फार अडचण होते म्हणजे एक किलो घ्यायचे असते ते अर्धा किलो येतात